बिन बाद सहा, बिना गड्याच्या मोबदल्यात या ठिकाणी धावसंख्या पाहायला मिळते ती सहा. नवीन गोलंदाज महेश, स्ट्रायकर एंडला सौरभ, सौरभ टू महेश असं या ठिकाणी आपल्याला समीकरण पाहायला मिळतंय. स्वतःच पहिलं डावातलं दुसरं षटक डाव्या हाताचं गोलंदाज महेश महाडिक गोलंदाज सज्ज होतोय. समोर असणार सौरभ. ओहो, फलंदाज बाद होतोय, यष्ट्या उद्ध्वस्त होत आहेत, क्लीन बोल्ड होतोय, सौरभ बाद होतोय. पहिला धक्का बसतोय सई शिवशक्ती पन्हाळे संघाला सौरभच्या स्वरूपामध्ये. ओमकार नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये ओमकार. सुंदर चेंडू आहे, चेंडू बॅटच्या आतली कडा घेतो, चेंडू ते डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी धावसंख्येत एकने भर पडते. धावसंख्या होते ती सात.
हम्म. हो.
ते दिसणार नाही ना?
ना.
दिसते नेमकं माझा फोटो आहे.
मला वाटते पंच अवांतर घोषित करतात आणि सौरभ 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 राकेशची मला वाटतं या ठिकाणी घाई नाग अतिशय महागात पडतंय. अति घाई आणि संकटात नाही आणि अति घाई काही गरज नव्हती या ठिकाणी. अति घाई संकटात नाही. एकच धाव असणार आहे अवांतरच्या स्वरूपामध्ये. आठ. नवीन गोलंदाज फलंदाज, सुंदर चेंडू, सुंदर फटका. अहो, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं ते चेंडू अडवला जातोय. स्ट्रायकर आहे तो गीतेश, डाव्या हाताचा फलंदाज. धावसंख्या होते ती एकने वाढवून धावसंख्या होते ती नऊ. दुसरं षटक प्रगती पथावर महेश महाडिक गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. सुंदर चेंडू, चेंडू होतोय डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. धावसंख्येत एकने भर पडते, धावसंख्या होते ती दहा.
पहिला कट झाला.
सुंदर चेंडू, चेंडूचा सन्मान, धावसंख्येत एकने भर पडते. धावसंख्या होते ती अकरा. धावसंख्या होते ती अकरा. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होतोय या ठिकाणी. चेंडू होतो डिक्लेरेशन बॉक्स मध्ये दोन धावांसाठी. धावसंख्येत दोन ने भर पडते, धावसंख्या होते ती तेरा. आता मात्र थोडासा धावसंख्येला आकार आलेला दिसतोय. गोलंदाज थोडासा स्वैराचार करतोय.
मला वाटतंय या राजेशच्या षटकातील एक शेवटचा चेंडू शिल्लक आहे आणि राजेश थोडासा, महेश थोडासा भरकटलेला दिसतोय. आणि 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 tick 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 चेंडू सीमारेखा पार चार धावांसाठी. या चार धावांनी धावसंख्येत झटकन भर पडते. धावसंख्या होते ती पहिला टाइम आउट घेतला जातोय सतरा. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या सतरा. गोलंदाज मला वाटतं गोलंदाज नाही, यष्टीरक्षक गोलंदाज नेम सांगायचंय. रितेश गोलंदाज रितेश धावसंख्येत आणि मला वाटते फलंदाज बाद होतोय.
हा का?
सुंदर चेंडू आहे, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर चेंडू अडवलं जाते. अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती अठरा. सुंदर चेंडू आहे, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते आणि हे मला वाटते धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती एकोणीस. आणि मला वाटतंय सर्कल बाद होतोय. मी कालपासून म्हणतोय कधीही फटका मोठा फटका बसू शकतो, लक्ष ठेवायचंय. आणि फलंदाज बाद होतोय. ओमकार बाद झालेला फलंदाज सर्कल बाद होतोय. आणि हे मला वाटतंय संघाचे सैफली लांबे आताच मला सांगतायत की संघाचे संघ मालक या ठिकाणी मैदानात जाताना दिसत आहेत, दीपक सोगम. आणि सैफली यांचा आवडता खेळाडू, त्याचा खेळ बघण्यासाठी सैफली लवकर येऊन या ठिकाणी थांबलेला दिसतोय.
सुंदर चेंडू आहे, धावसंख्येत एक भर पडते. धावसंख्या होते ती तिसरं षटक प्रगती पथावर असताना धावसंख्या वीस. आता मात्र धावसंख्येला आकार आलेला दिसतोय. धावसंख्या होते ती वीस. तिसऱ्या षटकातील मला वाटते शेवटचा चेंडू शिल्लक आहे. गोलंदाज मात्र चांगली गोलंदाजी करताना दिसतोय. फुल टॉस चेंडू तेवढा चांगला समाचार घेतला जातोय. चेंडू अडवला जातोय, दोन पायांच्या मध्ये थोडस चेंडूला अडवलं जातोय. षटक संपतोय. तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती एकवीस. यानंतर लगेच होणारा सामना फायर एक्सपर्ट आणि साईचरण खांबलवाडी. दोन्ही संघांनी तयार राहायचंय. साईचरण खांबलवाडी फायर एक्सपर्ट. नाणेफेक करून घ्या इकडेच. पियू पियू लगेचच यायचंय. नाणेफेक करून घेतलं तर काही बिघडणार नाहीये, कारण लगेच सामने खेळायचे. हा सामना संपल्यानंतर पियू प्रियवर्धन कांबळी लगेचच यायचंय, नाणेफेक करून घ्यायचे. गोलंदाज महाडिक गोलंदाजीसाठी सज्ज होतोय. दोन्ही कर्णधार या ठिकाणी आलेले आहेत. Fire expert fire expert fire expert संघाचे संघ मालक. सुंदर चेंडू आहे. चेंडू धाव चेंडू आता डिक्लेरेशन बॉक्समध्ये एका धावेसाठी धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या तेवीस. या ठिकाणी सर्व संघांना एक विनंती आहे, चेंडू जर तुम्ही ब्रश केला तर पाच रनची पेनल्टी असणार आहे. पहिल्या वेळी सांगितलं जाईल आणि दुसऱ्या वेळी सूचना दिल्यानंतर पाच रनची पेनल्टी असणार आहे. आणि सर्व संघांना एक विनंती आहे आणि सूचना सुद्धा आहे, आपल्या पायामध्ये बूट शूज म्हणजे असणं गरजेचं, तसंच ट्रॅक आणि टी शर्ट एकाच रंगाचे असणं कंपल्सरी आहे. पंच अवांतर घोषित करतायत. धावसंख्या होती पंचवीस. Shubham Chougule fire expert, Shubham Shubham Jogale fire expert कुठे असा लगेच यायचंय. सुंदर चेंडू आहे, तेवढा चांगला फटका होता. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती सव्वीस. चौथा चेंडू. मला वाटतंय या दोन सामन्यामध्ये नानाने जास्त चेंडू खेळले, पण तसं काही होत नाहीये. नाना तो शाना, पण नाना तसं काही करत नाही. ज्याच्या आधी हातामध्ये नाना तो शाना आपण म्हणतो, पण नाना काही शान शाना होत नाहीये. आता मात्र तेवढे चांगलं क्षेत्ररक्षण केलं, चेंडू अडवला जातोय. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते सत्तावीस, विजयासाठी अठ्ठावीस धावा. नाही, अजून एक चेंडू येणं बाकी आहे. दोन आहे
मग सिंगल कार्ड म्हणून सांगितलं ते जाऊन घेतली तर
अजूनही मला वाटते दोन चेंडू. सुंदर चेंडू आहे, चेंडूची पायाला अडवतोय. धावसंख्येत एकाने समाधान मानावं लागतंय. धावसंख्या होते ती अठ्ठावीस. शेवटचं षटक प्रगतीपथावर असताना धावसंख्या होते ती अठ्ठावीस. शुभम जोगले आपल्याला सेकंड कॉल असणार आहे. सुंदर फटका, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण आणि चेंडू होतो डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. आता मात्र षटक संपतंय. चार षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती एकोणतीस आणि विजयासाठी धावा जमवायच्या तीस.
बरोबर चांगलं नाही.
तीस टू आता तर एकच धाव. मगाची ती वाढवली होती ती आपण तीस धावा करायची. सत्तावीस होते, आपण अठ्ठावीस टू विन ठेवले म्हण म्हणालो होतो. त्यानंतर दोन चेंडूवर दोन धावा आल्या, एकोणतीस विजयासाठी तीस धावा. मला वाटते नाणेफेकीचा कौल फायर एक्सपर्ट संघाने जिंकलेला आहे. फायर एक्सपर्ट आपला निर्णय कळवायचा आहे. स्टार्ट टू मॅच, सामना चालू होतोय. राकेश गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. राकेश स्वतःच पहिलं डावातलं पहिलं षटक. सुंदर चेंडू आहे, चेंडू बघूया अडवला जातोय आणि अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. या ठिकाणी थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे, त्याचा परिणाम क्षेत्ररक्षणावर होत असतो. कारण काल साडेचार वाजले होते आणि ज्यांचा शेवटचा सामना आहे म्हणजे I C C Panhale संघाचा शेवटचा सामना मला वाटतंय साडेतीन ते चार वाजण्याची शक्यता आहे. या ठिकाणी शेवटचा सामना शिवस्पोर्ट ढोकेश्वर आणि I C C Panhale चार साडेचार नक्की वाजू शकतात. सुंदर चेंडू आणि फलंदाज बाद. बॅक टू पॅलियन पॅव्हेलियन मार्ट या ठिकाणी महेश महाडिक मैदानाच्या बाहेर जाताना दिसतोय.
आता जोक्स भारी होते. त्याचे जोक्स मारले.
दोन्ही महाडिक मैदानामध्ये खेळताना दिसत आहेत. महाडिक बंधू मैदानाच्या आतमध्ये आणि मला वाटतंय डाव्या या ठिकाणी पंच अवांतर घोषित करतायत. धावसंख्या तीन. राकेश आता मात्र थोडासा सैराट झालेला आहे. हो, सुंदर सुंदर चेंडू या ठिकाणी, चांगली गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते. चेंडू पाहायला आदळून जातोय एका धावेसाठी. धावसंख्येत एकने समाधान मानावं लागते. धावसंख्या होते ती चार.
आणि आताचा मला वाटतं ऍक्शन नसल्या कारणाने या ठिकाणी अभिनंदन सातोपे थोडस पकडत्याचा खेळाडूला आणि मला वाटतंय हा एक रन कॅन्सल केला जातोय. क्रिकेटमध्ये शॉटची ऍक्शन असणं गरजेचं आहे, तसं काही होत नाहीये. चेंडू जातोय निर्धाव. हो आणि सर्कल बाद, दुसरा धक्का बसतोय सुपर कोदवली संघाला. दयानंदच्या स्वरूपात दुसरा धक्का बसतोय. नवीन फलंदाज अभिराज सागवेकर. धावसंख्या तीन आहे. पहिले षटक प्रगतीपथावर असताना धावसंख्या तीन. मला वाटतंय या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक असणार आहे. सुंदर चेंडू, चेंडूपर्यंत थोडासा स्विंग होतोय, फलंदाज बुचक्यात पडतोय. षटक संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती चार. बिना किती किती दोन गडी बाद धावसंख्या झाली ती चार. या ठिकाणी कोदवली संघाच्या प्रत्येक चौकारला विलाजी जड्यार यांच्याकडून पन्नास रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. आणि मला वाटते फलंदाज बाद होतोय. विलास जड्यार यांच्याकडून पन्नास रुपये असणार प्रत्येक चौकारला.
हॅलो.
सौरभ मात्र स्वतःच पहिलं डावातलं दुसरं षटक गोलंदाजी मार्क करतोय सौरभ. सौरभ खांबल एक चांगला गोलंदाज आहे, ज्यानं सलामीला चांगली फलंदाजी केली होती. तो सौरभ आता मात्र गोलंदाजीसाठी सज्ज होतोय. राजेश महाडिक फलंदाजीसाठी राजा सज्ज होतोय. धावसंख्येत एक नंबर पडते. एका एका धावेवर समाधान मानावं लागते. धावसंख्या होते ती पाच.
विचार आपला.
आणि नाना मात्र चेंडूला खेळव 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 खेळवतोय आणि फलंदाज बाद होतोय. या ठिकाणी फलंदाज बाद होतोय. धक्का क्रमांक चार.
मी काय करू मग?
रितेश नवीन फलंदाज रितेश. कोदवली संघ मगाच्या सामन्यामध्ये चांगली फलंदाजी करणारा कोदवली संघ आता कुठेतरी अडखळताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाज पुन्हा एकदा गोलंदाजी मार्क सज्ज होतोय. सौरभ मात्र चांगली गोलंदाजी करतोय. चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत धाव काय निघत नाही. धावसंख्या आहे तिथे जागच्या जागेवर धावसंख्या पाच.
मला वाटते आता मात्र डाव्या यष्टीच्या बाराचा बाहेरून जाणारा पंच या ठिकाणी अवांतर घोषित करतात. या अवांतर सरशी धावसंख्येत एकने भर पडत, धावसंख्या होते ती सहा. सुंदर चेंडू, गच्च्या क्षेत्ररक्षण, चेंडू होते सरळ सीमा रेखा पार. राकेश राकेश या ठिकाणी गच्च्या क्षेत्ररक्षण, धावसंख्या चार ने भर पडते, धावसंख्या होते ती दहा. दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती दहा. विजयासाठी बारा चेंडू आणि वीस धावा.
तो जगन्नाथ
पटकन सामना चालू करायचा, बारा चेंडू वीस धावा.
हा सांगतो चार वाजता
फायर एक्सपर्ट आपला निर्णय कळवायचा. फायर एक्सपर्ट ओमकार
आपला सामना होईपर्यंत
या ठिकाणी मला वाटते अकरा चेंडू एकोणीस धावा असा खेळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. अकरा चेंडू एकोणीस धावा. फायर एक्सपर्ट आपला निर्णय कळवायचा आहे, कारण हा सामना संपत आलेला आहे. त्यानंतर लगेचच आपला सामना चालू होणार आहे. सुंदर चेंडू आहे, चेंडू निर्धाव जातोय. दहा चेंडू एकोणीस धावा या ठिकाणी असं आपलं चित्र या ठिकाणी पाहायला मिळते. सुंदर चेंडू गॅप मध्ये टाकला होता, चेंडू अडवला जातोय, अडवून फेकेपर्यंत एक धावणीच्या धावसंख्येत एकने वर पडते. नऊ चेंडू अठरा धावा या ठिकाणी धावसंख्या जमा झाली ती बारा. नऊ चेंडू आणि अठरा धावा.
थंडी भरपूर पडली.
आणि फलंदाज बाद होतोय, राजेश महाडिक बाद होतोय, चेंडू निर्धाव जातोय. धावसंख्या आहे तिथेच बारा. पाचवा धक्का बसे, धक्का क्रमांक पाच. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये
होय काय सब
देवेंद्र. देवेंद्र मला वाटतं या षटकातील दोन चेंडू शिल्लक आहेत, त्यानंतर एक षटक येणार आहे, म्हणजे अजूनही मॅच ऑन आहे. बघूया कितपत धावा जमवल्या जातात. सुंदर चेंडू, चेंडूला सन्मान, चेंडू अडवला जातोय, अडवून फेकेपर्यंत पंचांकडे अपील, पंच अपील फेटाळून लावतायत. धावसंख्येत एकने भर पडतायत. धावसंख्या होते ती तेरा. तिसरे षटक प्रगतीपथावर असताना धावसंख्या तेरा.
ही मॅच जिंकूची.
आणि आता मात्र फलंदाज मोठा फटका मारण्याच्या नादामध्ये सर्कल बाद होतोय, सहावा धक्का बसतोय आणि आता शेवटची जोडी मैदानाच्या आतमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
ही मॅच.
तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती तेरा. तेरा धावसंख्या तेरा. सहा चेंडू आणि सतरा धावा. सहा चेंडू सतरा धावा. अनिकेत म्हणजेच नाना.
रोश नवीन फलंदाज रोशन मैदानामध्ये. रोशन स्ट्रायकर कोणता? देवेंद्र. हो, सुंदर चेंडू, चेंडू टॉस जातोय. म्हणजे या ठिकाणी यष्टीरक्षक मात्र आपलं काम चोख बजावतोय. पाच चेंडू आणि सोळा धावा असं लक्ष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. सुंदर चेंडू आहे, चेंडूला अडवलं जाते. अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. एका धावेवर समाधान मानावं लागते. धावसंख्येत एक ने भर पडते. धावसंख्या होते ती चौदा चौदा. सुंदर चेंडू आहे, चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. एका एका धावेवर समाधान मानावं लागते. धावसंख्या होते ती पंधरा. विजयासाठी तीस धावांचं लक्ष. अजूनही पंधरा धावा जमा केल्यात, पंधरा धावा करायच्यात. चेंडू कमी शिल्लक आहे. सुंदर चेंडू, सुंदर फटका, तेवढ्या चेंडू अडवला जातोय. अडवून फेकेपर्यंत एक धाव निघते. धावसंख्या होते ती चौदा. अजूनही सोळा, अजूनही चौदा धावांची गरज आहे. काही चेंडू आणि चौदा धावा. सुंदर चेंडू आहे, मला वाटते एक चेंडू आणि चौदा धावा म्हणजेच अशक्य लक्ष आहे. सुंदर चेंडू आहे, चेंडूला अडवलं जातोय आणि हा सामना मग या गटात आपण पाहायला गेलो तर एक सामना साईचरण खांबलवाडी जिंकलेला आहे, एक सामना या ठिकाणी सुपर कोदवली जिंकलाय आणि एक सामना या ठिकाणी शिवशक्ती पन्हाळे जिंकलाय. म्हणजे आतापर्यंत या गटात जे तीन संघ खेळले तिन्ही संघ एक एक सामना विजयी झालेले आहेत. पण त्यामध्ये आपण पाहिलं तर साईचरण खांबलवाडी एकच मॅच खेळलेली आहे.